जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर राज्यात आणि देशभरात चिंता व्यक्त केली जाते. त्यातच महाराष्ट्रातील अनेक पर्यटक या हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेले आहेत आणि त्यांना सुरक्षितरित्या परत आणण्यासाठी प्रशासनावर दबाव वाढत आहे. या संदर्भात महाराष्ट्रातील प्रमुख नेत्या रुपालीताई ठोंबरे यांनी प्रशासनाला तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. पर्यटकांना लवकरात लवकर विमानाची सोय करून त्यांच्या घरापर्यंत सुरक्षित पोहोचवायला हवं, असं देखील त्यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितलंय. काश्मीरमधील परिस्थिती गंभीर आहे आणि महाराष्ट्रातील अनेक पर्यटक तिथे अडकलेले आहेत. प्रशासनानं तातडीनं विमानांची सोय करावी आणि सर्व पर्यटकांना सुरक्षितपणे आपल्या राज्यामध्ये परत आणण्याची व्यवस्था करावी, हे आपलं कर्तव्य आहे आणि आम्ही यासाठी एकत्रित येऊन काम करू, असं देखील रुपाली ठोंबरे यांचा हा ठाम आणि स्पष्ट आग्रह प्रशासनाकडून त्वरित कारवाईची आवश्यकता व्यक्त करतो. त्याचवेळी ते प्रशासनासोबत आपली भूमिका निभावत आहेत आणि अडकलेल्या पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांनी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही देखील दिली आहे.
नमस्ते, आम्ही सगळे हे पर्यटक श्रीनगरमध्ये आहोत आणि कालपासून इथे आम्ही अडकलो. काल जो काही हल्ला झाला त्याच्यामध्ये आम्ही पुण्यातले 12 जण आहोत. हे नाशिकचे आहेत आणि ही फॅमिली अहमदाबादचे आहेत. असे अनेक जवळजवळ 60 ते 65% पर्यटक इथं अडकलेले आहेत. कालचा हल्ला झाल्यानंतर आणि ही बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी. आमच्यासोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो, पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया, आपका नाम क्या है? आदिर भैया म्हणून आहेत, हे यांचे ड्रायव्हर आहेत इथले पर्यटन टुरिस्ट पर्सन. यांनी यांना यांच्या घरी नेलं, जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे. या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी 101 जण पर्यटन अडकलेले आहेत. काहींच्या फ्लाईट उद्या आहेत, परवा आहेत, तेरवा आहेत, परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथनं सुखरूपपणे विमानतळावरनं स्वतःच्या घरी गेली पाहिजेत. कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाहीयेत. आणि हे जे काही टुरिस्ट ऍक्टिव्हिटी आहेत यांनी जी काही मदत केली यांना ती शब्दात सांगू शकत नाही, कारण का
यांचे हे रडायला लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे. इथं कोणी आता पर्यटक येणार नाही. त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोनवरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडतायत की आता यांच्या पुढे बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे. इथून पुढे यांना कुठलाही व्यवसाय मिळणार नाही आणि यांच्यावर खूप मोठी बेरोजगारी येणार आहे.
आप बोलो भैया, आपका नाम बोलो.
ज्यांनी कोणी हा हल्ला केला असेल तर अत्यंत दुर्दैवी आणि अत्यंत निंदनीय. आप भी बोलिए, क्या बोलना है आप?
ये जो भी हुआ बिल्कुल अनफॉर्चुनेट एक्ट है, होना नहीं चाहिए था।
वो तो वहाँ पे मासूम बच्चे थे, फैमिलीज के साथ, वो तो यहाँ पे वेकेशंस के लिए आए थे, हमारे साथ यहाँ एंजॉय करते थे, अपना भी घर चल रहा था, वो भी एंजॉय कर रहे थे। यहाँ की मोस्टली जो इकॉनमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है। अब ये जिसने भी किया वो जानवर ही होंगे, वो तो इंसान नहीं होंगे। पूरी इंसानियत का कत्ल है ये। ये तो होना नहीं चाहिए था। अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना, जो भी इसका आउटकम आएगा, क्योंकि गलती एक करता है, बदनाम पूरे सारे लोग हो जाते हैं।
हम सब लोग साथ हैं. ठीक.
अब तो क्या करेंगे?
आमचं महाराष्ट्र सरकारला, कर्नाटक सरकार असेल, सगळ्या सरकार स्टेटला लोकांना विनंती आहे, गव्हर्नमेंटला, की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमानं अवेलेबल करून आम्हा सगळ्यांना इथनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर ती हे करावी. मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा, केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच त्यांना हलवण्या, माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय. कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहे. सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे, तातडीने आपण ही सोय करावी.